सोलापूरचे राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून एकीकडे माजी आमदार दिलीप माने भाजपमध्ये प्रवेशासाठी सज्ज झाले आहेत, तर दुसरीकडे भाजप पक्षातील काही कार्यकर्ते त्यांच्या प्रवेशाला ठाम विरोध करताना दिसत आहेत.
सोलापूर शहरातील राजकीय वातावरण सध्या चांगलेच तापले आहे. काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांनी कार्यकर्त्यांसोबत झालेल्या बैठकीत दिवाळीनंतर आम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार आहोत असे स्पष्ट केल्यानंतर पक्षातीलच काही कार्यकर्त्यांनी विरोधाची भूमिका घेतली आहे. दक्षिण सोलापुरातील भाजप कार्यकर्त्यांनी भाजपच्या शहर कार्यालयासमोर काळी टोपी घालून घोषणाबाजी करत आंदोलन केले. त्यांनी पक्ष नेतृत्वाकडे दिलीप माने यांना प्रवेश न देण्याची मागणी केली. यावेळी शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेत सर्व मागण्या प्रदेश स्तरावर मांडल्या जाणार असल्याचं आश्वासन दिलं.
दक्षिण सोलापूर तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टी शहराच्या कार्यालयासमोर आज जे नवीन प्रवेश होणार आहे त्या संदर्भामध्ये आंदोलन केलेलं आहे. परंतु भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आहे की माननीय प्रदेश अध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पालकमंत्री यांच्या समवेत या सगळ्या गोष्टींची चर्चा होऊनच हे निर्णय होत असतात. त्यामुळे शहराचा याच्यामध्ये फार मोठा सहभाग नसतो, कारण जेव्हा अशा मोठ्या नेत्यांचे प्रवेश पार्टी करत असते तेव्हा पार्टीने काहीतरी त्याचा हिताचा विचार केला असेल, पार्टीने या संदर्भामध्ये काहीतरी बेरजेचं राजकारण केलेलं असेल आणि या संदर्भामध्ये माननीय बापूंची पण माझी या विषयावरती चर्चा झालेली आहे, माननीय पालकमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे, प्रदेशाध्यक्षांशी चर्चा झालेली आहे आणि प्रदेशाध्यक्षांनी बापूंशी चर्चा करून या बाबतीमध्ये ते नक्की निर्णय घेतील. हे जे कार्यकर्त्यांनी आता निवेदन दिलेलं आहे, जे येणाऱ्या नेत्यांच्या विरोधामध्ये हे जे निवेदन दिलेलं आहे, त्यांच्या भावना प्रदेशाध्यक्षांपर्यंत आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत, पालकमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी नक्की करेन.
मात्र या आंदोलनावर भाजपचे माजी उपमहापौर राजेश काळे यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली. त्यांनी या आंदोलनाला स्पॉन्सर शो म्हटले आहे आणि त्याचा जाहीर निषेध केला आहे. काळे म्हणाले, आजचं आंदोलन ठरवून केलं गेलं आहे. काही महिला पदाधिकाऱ्यांना फोनवरून दबाव टाकण्यात आला. मी या सर्व प्रकाराचा निषेध करतो आणि आंदोलन करणाऱ्यांविरोधात शिस्तभंगाची कारवाई व्हावी अशी मागणी पक्षाकडे करणार आहे.
भारतीय जनता पार्टीच्या कामाकडे पाहून येत आहेत, ज्यांचं सहकार क्षेत्रामध्ये फार मोठं नाव आहे, ज्यांचं काम आहे, ज्यांनी आत्ताच्या निवडणुकीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ॲब्सोल्युटली मेजॉरिटीनी त्यांचा पॅनल आणला, भाजपचाच पॅनल आणला आणि सभापतीपद आपल्याकडे ठेवलं. आता इथल्या पुढच्या काळात DCC bank आहे, ह्या अतिशय महत्त्वाच्या सहकारच्या निवडणुका आहेत. ह्या निवडणुका जर पाहिल्या तर इथं भारतीय जनता पार्टीची सत्ता येणं अपेक्षित आहे. या दृष्टीने प्रदेशाने तो निर्णय घेतला असावा असं मला वाटतं. आणि आज जो घडलेला प्रकार आहे अतिशय दुर्दैवी आहे. आज जे लोकांनी जे आंदोलन केलं मी आज तुमच्या माध्यमातून पाहिलं, ते दुर्दैवाचा भाग आहे. ह्यांना जर खरंच विरोध करायचा असता तर ह्यांनी प्रदेश पातळीवर जाऊन करायला पाहिजे होता किंवा माननीय प्रदेश अध्यक्षांना भेटलं पाहिजे होतं, तिथं शिष्टमंडळ गेलं पाहिजे होतं आणि नक्की काय भावना आहेत त्या तिथं कळवल्या पाहिजे होत्या. हे कालचा आजचा जो कार्यक्रम आहे हा स्पॉन्सर केलेला कार्यक्रम आहे. आज तुमची तिकीटं कापली जाणार, तुम्हाला हे करणार, माझं काय आहे त्यात, तुम्ही हे अभिनय जे करून सांगितलं लोकांना काल माझ्यासमोर चार्ज केलेले. काल काही पदाधिकारी माझ्या घरी फराळाला आल्यानंतर त्यांची फोन स्पीकरवर टाकून मला ऐकवलं होतं. ठीक आहे, का पक्षातले कार्यकर्ते असतात, आमच्यासारख्याला भेटायला येतात. आणि मला आज तुमच्या माध्यमातून मला माननीय फडणवीस साहेबांना, रवींद्रजी चव्हाण साहेबांना अपील करायचं आहे की जे आजचा पक्षप्रवेश फक्त सोलापूर जिल्ह्यात होत नाहीत, संपूर्ण महाराष्ट्रात येतात, येऊ द्या त्यांना. त्यांच्यावर जे आरोप झाले असेल, अरे तुमच्यावर आरोप नाहीत का? तुम्ही निष्कारण. मी तुमच्या माध्यमातून सांगतो की माने मालकांचा किंवा अजून इतर बाकी सगळ्यांचा जे काय पक्षप्रवेश आहे तो लवकरात लवकर व्हावा. आम्हाला तर वाटलं होतं की दिवाळीच्या अगोदर पक्षप्रवेश झाला असेल, आणखी दिवाळी गोड झाली असती, सामान्य कार्यकर्त्याला ऊर्जा मिळाली असती.
दरम्यान दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशामुळे पक्षाला सहकार क्षेत्रात बळ मिळेल असा समर्थकांचा दावा आहे. परंतु त्यांच्या विरोधात उफाळलेला विरोध पाहता सोलापूर भाजपमध्ये अंतर्गत कलह अधिकच तीव्र होताना दिसत आहे.